काय भावा बहिणींनो, आज काही कामच नाही बरं का, मग निवांत आहे बघा आज. इकडं त्याला नेलं दवाखान्यात भावा बहिणींनो, सारखं बघा त्याच्या मागं दवाखाना लागला बघा. आता काय काय करायचं काय माहिती. इकडं पळावा तिकडं पळावा, हे करा ते करा. आणि तेवढं दवाखाना केलं भावा बहिणींनो तर त्याला फरक पडला नाही. ते म्हणते चक्करच येते म्हणते मला, चक्करच येते. आता डॉक्टरकडे गेलं, डॉक्टर म्हणतं काय नाही ह्यांना, ह्यांना काहीच नाही म्हणतंय, कसं काय. तर येत आलं त्याला घरी भावा बहिणींनो, तिकडं नेलं का नाही कुठल्या बी दवाखान्यात मोठ्या मोठ्याल्या, ते डॉक्टर म्हणतात ह्यांना काय आहे तेव्हा, तुम्ही ह्यांना दवाखान्यात आणले, ह्यांना काहीच नाही म्हणते ते. आता मग ते लई येड्यावानं करते भावा बहिणी, काय बी म्हणजे काय बी बळते या, काय बोलते या. चक्कर येते, हातपाय जळतळ येतात माझं, मला बेंगलेवाणी होतं आहे. भाऊ बहिणींनो, आता काय झालं काय माहिती तिला. तर मला पण आज काय काम नव्हतं बरं का भाऊ बहिणींनो. काल गेलतो का मला काल, तर नाही भाऊ बहिणींनो, शेटफळाचं तळ शेटफळाचं तर म्हणजे याचे काम आहेत भाऊ बहिणींनो, सरकारचे काम आहे चालू, सरकारी काम चालू आहे. ते टाकी पाण्याची टाकीचं चेंबर बांधला भाऊ बहिणींनो काल. त्यातनं तिकडे गेलो, शेटफळा तळाकडे गेलो, त्यात ते खोली होती भावा बहिणींनो, तिथे तिथे केली पैसे, तिथं वडली होती पैसे. म्हणजे गोपा भाऊ मग तिथं केला, तिथं केला, इथनं गेलो आम्ही. कसं झालं झालं भाऊ बहिणींनो, सिमेंट झालं जास्त आणि सिमेंट जास्त झालं आणि ते झालं बघा कमी, कस थोडं कमी पडले भाऊ बहिणींनो. समजा बागलं बरं का, समजायला कस पुरली, पण काय झालं आता ते थोडं सिमेंट जास्त झालं होतं. त्याच 40 पाट्या कस होते आणि 10-12 पाट्या खडीच्या, म्हणजे 40 आणि 50 बापा पाहून पाडा झाला होता भाऊ बहिणींनो. एकटं तेवढं बघा मी एकट्यानं भरले होते त्या टायलीमध्ये बारक्या डम्पिंगमध्ये.
ते बी काम चालू होतं म्हणलं भाऊ बहिणीनं, काय झालं मग? काम चालू होतं म्हणलं, मग त्याला म्हणलं तिथे होत्या गडी. मग ते थांबलं तिथं हाताखाली द्यायला माल हे माल इटाई द्यायला थांबला. त्याला म्हणलं तिकडं तिकडं जातो म्हणलं, तिकडं मी तिकडं जातो म्हणलं डेपो टाका खाली. बाबा जवळ पण नाही, लय लांब होतं काम काल. आणि त्याचा योगिता ताईचा फोन आला काल, हा असं होते म्हणून मला लवकर ये म्हणलं घरी. बाबा आता इतकं लांब यायचं कसं घरी? काय ते का जवळ होतं होता यायला? लय लय लांब होतं ते भाऊ बहिणीनं.
कशाला बाटल्या भरतो? तर आपल्याला एखादी बाटली घे पाणी प्यायला.
मग आता भाऊ बहिणीनं काय आहे? आता आज तर काय ना बरं का, उद्या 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 बिचाला काय काम असेल ना भाऊ बहिणीनं, मग कामाला जावं लागेल.
मला ह्यात जायचंय बाबा.
काय आता येतं तर हे घरी बसून पण असं होतंय. साठ निघतंय ह्याला. काय झालंय काय माहिती. आधी काय म्हणलं भावाने मिस्तर का नाही म्हणला, काम घेतलंय पुढं. आणि सकाळी त्याचा फोन आला, म्हणला अरे त्यांचं काम रविवारपासून चालू म्हणलं करायचं रविवारपासून. त्याला म्हणलं आता काय मी जख मारू म्हणलं मारू का घरीच? आणि कुठंच काम नाही बा आता भाऊ, आता इतके ऊन ऊन पडल्याचे आहेत, ऊन लय आहे आहे काम आता आहे ते बरं का. पण आता ते मालक म्हणते ते रविवार करा, शनिवार करा, शुक्रवारी करा चालू. त्या त्यांच्या ह्याच्यावर आहे भाऊ काम भाऊ बहिणीनं. आपण काय आपलं काय माहिती आहे आता कसं कसं काय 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 करायचं ते.
कुठला आणायला ते बाटलीत होतं पाणी होतं म्हणून.
मग दाजी बी आलं काल मग इथं भाऊ बहिणीनं दाजी बी आलं ते कालच. ते इकडं तारा त्यातला
ते कापल्यावाने झाल्या रुपया आता दोन 5 रुपये टाकून पाणी.
ते बी गेलं तर कामाला काल.
तिथं आहे वाटतं. होय.
ते बी गेलं काल कामाला. त्यांना फोन केला का म्हणले मला लय अवस्था बिघडायला लागली आता भावा बहिणीनं. मग ते आले ते दोघ जण.
लेकर मालक राहिला ते दोघं भाऊ बहीण आता जातील ते बी.
नाही ते आपल्या गावचं बोरचं पाणी बसवते खिडकी बोर.
बाबन.
त्याचा मोबाईल चाललाय.
भाऊ बहीण काय होत आता, हे काम केल्याला अंग दुखणारच की. आता बघ, तो माणसाला आल्या आम्हाला तू जगा जगा आग्रह, तू तुझं काम करतोय काय बाबा. तर बाबा अंग दुखतंय लय बरं का, पण असू द्या, काय काम केल्याशिवाय काय अजिबात ना बघ पर्याय. काम केलं तर हे भेटतंय, काम नाही केल्यावर गप गप बसायचं घरात कोंडून. बाबांनो, कपडे भिजू घातला ते या, कपडे धुवायचे ते या. पाण्याचं लय तर ताणटा भावा बहिणींनो, पाण्यामुळं म्हणजे पाणी नसलं का नाही समजे काम बघा नडते ती या काम. आणि कोणी बादली आहे नाही, कोण आहे ना ह्याच्यावर घेतलेल्या बादल्या आहेत त्या साड्यावर. तेव्हा टप्पल येत होत्या ना भाऊ बहिणींनो, टपवाली हे यायची तांदळाव गव्हाव साड्यांवर. काय ना बादल्या घेतल्या होत्या रबलाच्या. आता किती महिना ऊन आहे काय माहिती भाऊ बहिणींनो, काय संपतंय काय माहिती ऊन, किती महिना चालतंय काय माहिती. असल्या उन्हात तरी कसं काम करायची? तू काय थोडं तर ऊन लागतंय का हे भावा बहिणी वरनं?
काय बरं बया. येऊ गेलं काय मागं मोहर दिवस होतं का नव्हतं? आजच्या कामाला चालू आहे, कशाच्या चालू आहे, याचं पटकन. हं?
तिला काय झालंय काय माहिती, लय करते विचित्र करते स्वभाव. लोक आता भावा बहिणींनो ते जायचं आणि पाणी बी, पाणी प्यायचं पाणी तर आहे इथं. आणि ते ना ग्रामपंचायत तिथं तसलं बसवलं भावा बहिणीनं फिल्टर बसवला या पाण्याचा. त्यातनं ते पाणी साफ होतं भावा बहिणीनं आणि फ्रेश पाणी राहतं, गारपत पाणी राहतं असतं, थंड पाणी त्यात होतं भावा बहिणीनं. तर चाललोय, जातो आता आणाय पाणी. ते एवढं जाय सारखं दवाखान्यात पळते या, तर त्याला काय झाले काय माहिती बाबा.
तर चला बा भाऊ बहिणींनो, आता येतीलच योग्यता आहे. आता कपडे मला कपडे आजचे कोणा म्हणजे आता थोडं बाहेर चाललं बा भाऊ बहिणींनो, ते कोण आल्यानंतर कपडे धुवून टाका येतील. थोडं एक दोन बघुले भरून ठेवतो त्यावर आणि आल्या माघारी कपडे धुवून टाकतो तेवढे. बाबा आई होते तेव्हा ना तसलं आलं का सकट नव्हतं पटत, कुठं घाण गुण कुठं काय कुठं काय. ते कपडे बिपडे ठेवत नव्हते 10-10 5-5 दिवस तसंच. पाण्याचा बाबा पाण्यात नसलं ना ते मला बी काय नव्हते सांगत तू जा म्हणून आण पाणी बिणी. ते स्वतः आणायचे आणायचे पाणी बा भाऊ बहिणींनो, पाणी आणायची आणि कपडे धुवून टाकायचे. ते एकाचं बी नव्हते ते करत आसारा.
किती वाजले का?
ते ह्याच्या जीवावर मी करून काम करेल म्हणून.
वाजल्या ना? वाजले असते ना.
राजा भाऊ बहिणींनो, तर गेलं ते काय माघार नाही, म्हणजे माघार काय नाही येणार आहे. चला जातो आता पाणी आणायला.
राजूला बी काळजी नाही.